कुला
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकता आता आमचा पिल्ल्या व्हिडिओ मध्ये आलेला आहे आणि गाणं म्हणणार आहे तो आता कॉलर टाईट. हा चला म्हणा कॉलर टाईट गाणं म्हणा.
कुला टाईट कुला शर्ट.
कुला टाईट, कुला टाईट नाही, कॉलर टाईट म्हणा.
हम्म शर्ट व्हाईट. कुला टाईट कुला शर्ट.
कॉलर टाईट
कुला शर्ट.
तसं नाही म्हणायचं.
मग गुखा म्हणू.
नाही नाही शे नाही,
माचीनं बोलू. मग गुखा म्हणू.
शर्ट व्हाईट.
कुला टाईट.
बरं जाऊ द्या, असू द्या.
बादल बोलताय.
हम्म
बादल बचा बीचूने सगळं बादल.
बरं जाऊ द्या. काय चाललं बाकी?
काय नाही.
जेवण केलं तुम्ही?
हम्म.
हम्म हम्म तुझा अभ्यास झाला का रे?
तापणार यायला लागलं.
अभ्यास काय करतो बघा आता. ह्यो काय चाललंय अभ्यास?
कुला टाईट कुला शर्ट.
गप रे तू.
कुला टाईट.
हे अभ्यास झाला का तुझा?
झालं माझं गो खाला.
मला तू सांग पिल्या, नाटक जास्त करायचे नाही तू.
हा.
हा
मग चिने बोल. मग
हम्म
कुला टाईट कुला टाईट कुला शर्ट.
गप थोडं असतं, जास्त नसते.
कुला टाईट कुला शर्ट.
हम्म अजून काय?
हम्म. तशा हा लय छान मारतो.
तू शहाणपणा करू नको लय.
मग चोमी खायचे.
हम्म चायनीज
चोमी खायचे चोमी. नाही, चायनीज खायचे.
चायनीज मला नको चायनीज, पैसे नाहीत माझ्याकडे.
हा. का? काय पोट दूध देतात?
पोटात नाही पैसे नाहीत माझ्याकडे.
शिकायचे तुला?
शी केली मी.
ए नाही केलं काय शिक.
मी केली बाबा.
काय छंदाचा?
माझे हे पण झाले.
तू छंदाचे काय करतो? छान मानतो तू.
हम्म
ये.
Thank you.
कोई बात नहीं.
ये मेरा बच्चा है.
ये मेरे पापा ही है.
Thank you पिल्लू.
हम्म.
हम्म लय हुशार आहे माझ्या मम्मी.
हाँ पापा,
हम्म
आपको मैं पूरे पैसे खत्म है.
पुरे पैसे खतम आहे.
हम्म.
हम्म. ए जेवाय झालं का?
तुमके मी खाने मी कमी को बोले.
नाही चालेल.
मी खाना खा रही है बे. मी खाना खा रही मी.
खाना खरीदू
मी नहीं खाना खा रही खाना.
कोण
खाना.
हे बघा अक्षर माझं पप्पा.
कुठे बघू द्या.
कुल टाईट कुल छेट.
वाव मस्त आहे, मस्त लिहितोय.
मट्ट पे हे देख मी माइक है, हे देख.
हो नो
नॉइस.
नाईस.
नॉइस.
हम्म. मस्त आता जेवण बिवण करू आपण.
नाही नाही नाही.
हा.
बादल बचा बिचोले छगचा बादल छगचा बादल
पाणी.
पाणी
काय चाललं बाकी?
नाही पाकबू.
हम्म म्हणा पाकरा आज आता केलं तुला गाणं म्हणायचे तुला.
पाकबू आज केले तुला.
हम्म.
आता तू बोला.
आता मन भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं अन पाखरा आजाद केलं तुला.
चल बाय. चला.
चला बाय बाय.
कुठे जायचं कुठे जायचं.